कडेपूर गटात काँग्रेसची ताकद रस्त्यावर, प्रचार रॅलीला युवकांचा महासागर, विजयाचा निनाद. कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघातील कडेपूर गटात काँग्रेस पक्षाने आपली संघटनात्मक ताकद आणि जनाधार पुन्हा एकदा ठामपणे सिद्ध केलाय. जिल्हा परिषद उमेदवार सौ विद्या शिवाजी कुंभार, पंचायत समिती गणातील उमेदवार सौ सुवर्णा रुपनर तसेच हिंगणगाव बुद्रुक गणाचे उमेदवार युवा नेते जितेश भैया कदम यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीला युवकांचा आणि नागरिकांचा प्रचंड उदंड प्रतिसाद लाभला. या जोरदार प्रचार रॅलीचं नेतृत्व कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी केले. यावेळी वैशालीताई कदम, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शांताराम बापू कदम, सरपंच जालिंदर कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. काँग्रेसच्या झेंड्यांनी, घोषणांनी आणि कार्यकर्त्यांच्या जोशपूर्ण सहभागाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. तोंडोली, केकताईनगर या भागांमध्ये रॅलीचं जंगी स्वागत करण्यात आलंय. काँग्रेसचा विजय असो, विश्वजित कदम आगे बढो अशा घोषणा देत युवकांनी रॅलीला ऊर्जा दिली. महिलांचा, शेतकऱ्यांचा आणि तरुणांचा मोठ्या संख्येने सहभाग हे या रॅलीचं खास वैशिष्ट्य ठरलंय. यावेळी बोलताना आमदार विश्वजित कदम म्हणाले, कडेपूर गटातील विकास, सामाजिक न्याय आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी काँग्रेस नेहमी रस्त्यावर उतरली आहे. हिंगणगाव गणाचे उमेदवार युवा नेते जितेश भैया कदम यांनीही युवकांना आवाहन करत ही निवडणूक केवळ पदासाठी नाही तर परिसराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे असं ठाम मत व्यक्त केलं. यावेळी कडेपूर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ विद्या कुंभार, तालुका पंचायत गणाचे उमेदवार जितेश भैया कदम, चिंचणी गणाचे उमेदवार हर्षवर्धन कदम, कडेपूर गणाच्या उमेदवार सुवर्णा रुपनर, शांताराम बापू कदम, ज्येष्ठ नेते शंकर पाटील, सुरेश निर्मळ, सुनील पाटील, सरपंच जालिंदर कुंभार, उपसरपंच नितीन मोहिते, वस्ताद अजय मोहिते, राजवर्धन मोहिते, कडेपूरचे मदने वकील, भिकवडी खुर्दचे युवराज सावंत अप्पा, युवा नेते योगेश सावंत, मुकुंद घारगे, अभिजित गोरड, chairman Sudesh Mohite, vice chairman Salim Bagwan, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अशोक मोहिते, प्रमोद कुंभार, युवा नेते प्रशांत मोहिते यांच्यासह काँग्रेस पक्षाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचार रॅलीमुळे कडेपूर गटातील राजकीय वातावरण तापले असून काँग्रेस पक्षाची घौडदौड वेगाने सुरू असल्याचं चित्र स्पष्ट झाले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही रॅली म्हणजेच काँग्रेसच्या विजयाचा बिगुल असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
कडेगाव पोलीस तालुका पंचायतीच्या पार्श्वभूमीवर कडेगावचा पॅटर्न इथं राबणार.
100% स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांचं प्रचंड मोठं काम कडेगाव तालुक्यामध्ये आहे. साहेबांनी या तालुक्यातला दुष्काळ हटवला, काकरी टिंबूचं पाणी या तालुक्यात गावोगावी पोहोचवलं आणि कदम साहेबांनी आणि दादांनी तो सुविधा सहकारी साखर कारखाना उभा केला. त्यातनं सातत्याने शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याचं काम केलेलं आहे. शिक्षण, सहकार या सर्व क्षेत्रात काम केलेलं आहे. कडेगाव तालुक्यातल्या लोकांची जाण आहे आणि डॉक्टर जितेश कदम संपर्क साधला. मला खात्री आहे की कडेगाव तालुक्यामध्ये सर्व जिल्हा परिषद जागांवर, पंचायत समित्यांवर काँग्रेस पक्षाला एक चांगलं यश येईल.
आज कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघात असा आरोप केला जातो, घराणेशाहीला महत्व दिलं जातं.
तसं काही नाही, शेवटी कार्यकर्त्यांनी मागणी केली, कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आज लोकांच्या भावनांची जितेश कदमांना इथं उमेदवारी दिलेली आहे. सर्व पंचायत समिती गणातल्या लोकांनी भावना व्यक्त केली आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही जितेश कदम उमेदवारी लढत आहे.
आज कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघात कडेगाव पलूसमध्ये पलूस पॅटर्न जो राबवला, तोच पॅटर्न इथं काम करेल का?
100% काम करेल, कारण लोकांमध्ये जो प्रतिसाद आहे तो तुम्हाला सगळ्यांना आता बघायला गेल्या अनेक दिवसापासून जे डॉक्टर पतंगराव कदम साहेबांपासून, दादांपासून ते आज डॉक्टर विश्वजित कदम आणि शांताराम बापूंच्या मार्गदर्शनाखाली काम झालेलं आहे, त्या कामावर लोकांचा विश्वास आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लोक आमच्या सोबत राहतात आणि पलूस पॅटर्न सारखाच हा कडेगाव पॅटर्न सुद्धा चांगला आहे.
आज विरोधक म्हणतायत की उचलता उमेदवार दिला, काय वाटतं?
ही जो उचलता उमेदवार ही आता संकल्पना जुनी झालेली आहे. आजच्या काळामध्ये आपण ज्या जगात बघतो, विचार बाहेर करून
कार्यकर्ते म्हणतायत की खासदारकीचा उमेदवार आम्ही तालुका पंचायतीला आणला, आमच्या आग्रहास्तव.
आग्रहास्तव वगैरे नाही, ही जनतेचा आग्रह आहे, हा कुणाच्या मित्रांचा आग्रह आहे.
कार्यकर्त्यांचा आग्रह.
कार्यकर्त्यांचा आग्रह असल्यामुळं शेवटी जनतेपुढे जनता जी निर्णय घेईल, जनतेच्या निर्णयाला आम्ही कायम त्याच्यासोबत असेल. आणि आज खरं तर जे उचलती उमेदवारी ही गोष्ट मला पटत नाही, कारण आम्ही माझं गाव पलूस कडेगाव ते आम्ही मानलेलं आहे. त्या भागामधलं प्रत्येक गाव हे आमचंच आहे.
कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघात जो पलूसला पॅटर्न राबवला तोच पॅटर्न इथं राबवला, काय वाटतं?
100% पॅटर्नचा हा विषय नाही, भैयांचं काम आहे, बाळासाहेबांचं काम आहे. त्यामुळे जनतेने आता ठरवलेच की बालेकिल्ला उद्ध्वस्त करायचा आणि इथं प्रगतीचं वारं, भैयांचं वारं आणि बाळासाहेबांचं वारं तुम्हाला नक्कीच 9 तारखेला तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
बरं, आज एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, काय कार्यकर्त्यांचा उत्साह आहे की?
हा उत्स्फूर्त प्रतिसाद फक्त कुठल्या नेत्याकडे बघून किंवा कार्यकर्त्याकडे बघून, कुणाकडे बघूनही नाहीये. हा उत्स्फूर्त प्रतिसाद फक्त आणि फक्त हे दिचेश भाईयांचं काम आहे, बाळासाहेबांचं काम आहे आणि लोकांच्यातूनच हा उठाव निर्माण झाला आहे की आपल्याला आता बदल हवा आहे. कारण पाठीमागचा जो उमेदवार आहे, पाठीमागे निवडून आलेला तो आता विरोधी पक्षामध्ये जो आहे, त्यांचं काम, त्यांच्या लोकांशी संपर्क, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर लोकांनीच ठरवलंय की आता आपल्याला बदल हवा आहे म्हणून.